मित्रांनो, तुम्ही जे शोधत आहात तेच हे प्रोडक्ट, ज्याला म्हणतात जीवन संजीवनी स्पिरुलिना, जे तुम्हाला निरोगी, आजारमुक्त, दीर्घायुष्य बनवतं. मग तुम्ही आजारी असाल तरी चालतं, नसाल तरी तुम्हाला कुठलाही आजार होऊ देणार नाही, अशा पद्धतीने हे काम करतं. हम्म? याचे काही आपण कस्टमरला आलेले रिव्ह्यू बघणार आहोत, तो कशा पद्धतीने रिझल्ट येतात आणि हे रिझल्ट बघून तुम्हीही अन्न म्हणून याचा वापर करू शकता. पण हे औषधापेक्षा जास्त पॉवरफुल काम करतं. ॲलोपॅथिक गोळ्या खाऊन खाऊन त्रास होऊन शुगर, बीपी, कॅन्सर अनेक आजार होऊन मरण्यापेक्षा स्पिरुलिना आपल्या जीवनात उतरवा. नक्कीच जीवनाचं तुमचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही, आयुष्य तुमचं वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि जर आयुष्य वाढवायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, कॉल करा, व्हिडिओ कंटिन्यू करा.
म्हणून माझ्यासाठी.
Okay okay okay. तुम्ही कधी घेतलेलं होतं?
हां, तर ती मी एक महिना झाले, मागच्या महिन्यातच घेतलं होतं.
हो का?
एक बाटली संपली आहे माझी.
हां हां हां. काय फरक जाणवला मग तुम्हाला?
मला मी तुम्हाला म्हटलं होतं ना ते मला दा दाढीखाली ते दात गालाचं चमडं चावलं गेलं आणि ते खूप कडक झालंय ते.
हां हां हां.
आठवतंय का मी सांगितलं होतं? आणि तिथं माझा कान पण दुखत होता आणि ते चमडं पण असं कडक होऊन सारखं असं टोचत होतं.
हो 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 हो. हां. हां हां हां.
खाता पिता काही येत नव्हतं. त्या साईडला पूर्ण आग व्हायची आणि कान पण खूप दुखायचा त्या साईडला.
अच्छा, मग झालं का ते काही रिकवर?
हां, ते पूर्ण रिकवर झालं आठ दिवसातच.
हां.
आठ ते दहा बारा दिवस लागले मला वाटतं, म्हणजे दोन दोन आठवडे लागले.
हां हां हां.
तर ती पूर्ण ती स्किन पूर्ण सपाट झाली ती.
ओके.
आता ती गाठ कुठे काही नाहीच लागत आहे. म्हणजे असं जिभेला सारखं ते लागायचं ना, अशी मोठी गाठ होती.
हां हां, म्हणजे अशी चावून गाठ झाली होती का?
हा, चा असं गाल चावला गेला दोन दाढांमध्ये.
हां हां हां. ओके, मग त्याची गाठ तयार झाली.
तर ते हां, आणि ती गाठ झाली म्हणजे ते काय झालं, असं चमडं असं कडक झालं खूप असं, म्हणजे टोचायचं तिथं, असं वाटायचं की खूप मोठी गाठ आलेली आहे.
हां हां हां.
आणि मग मी डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टर म्हटले, तुम्ही म्हटलं ना डॉक्टरांना दाखवून घ्या आधी, मग दाखवलं तर डॉक्टर म्हटले ते कट करावं लागेल.
बर बर. हां हां.
पण मला भीती वाटत होती कट केलं आणि जखम झाली तर ती बरी होईल का लवकर म्हणून, नाही का.
हां हां. हं, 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 हं.
आणि कान पण माझा खूप दुखत होता.
अच्छा, मग आता कान झालाय काही दुखायचं बंद?
कान राहायला दुखायचा आणि ते गालाची आग व्हायची गालाची, म्हणजे त्या बाजूलाच, म्हणजे ज्या साईडला गाठ आहे त्याच बाजूला मला जेवता येत नव्हतं.
हां हां.
मग अन्न तिथून चाव चावायला लागलं की तिथं खूप जळायचं, म्हणजे काहीच मी खाऊ शकत नव्हते त्या साईडनी.
हां.
एका साईडनीच जेवण करायचे, म्हणजे त्या गाठ आहे त्या साईडला मला जेवताच येत नव्हतं.
अच्छा अच्छा, मग आता बऱ्यापैकी रिकव्हरी मिळाली तुम्हाला.
हो, ते ना आता ते तिथं होतं असं वाटतच नाही. ते पूर्ण ती स्किन आहे ना कलर क्लिअर झालेली आहे, तिथं काहीच नाही राहिलेलं आता.
ओके ओके ओके.
म्हणजे असं जिभेने आपण असं सारखं आत मला कसं तेव्हा ती गाठ होती ना तेव्हा आम्ही सारखी जीभ लावायची तिथे.
हां हां हां.
ते सारखं जीभ ला जातच ना आपलं लक्ष तिथं सारखं ते दुखतंय आणि हां, आणि मग ती जीभ तिथं फिरवायची.
हो, नाही मग जातं ना. ते आता असा कुठं लागलेलं असलं तरी तिथं धक्का चुकून तरी लागलच.
हां, मग ते तसं व्हायचं मला सारखं, म्हणजे मी माझं लक्ष तिथंच असायचं. पण आता जीभ फिरवली ना त्या गालावरनं तर त्या आतमध्ये कुठंच नाही लागत आहे ते, पूर्ण क्लिअर झालं ते.
अच्छा अच्छा. ओके ओके, ठीक आहे. बाकी दुसरा काही त्रास मग, थकवा, इम्युनिटी वगैरे काही?
हां. आणि दुसरा आहे, हां दुसरा तर म्हणजे आता कसं चालूच आहे थोडे हातपाय दुखायचे थोडेसे कमी आहेत, म्हणजे असं कायम यायचं ना पायाला.
नाही, कमी होऊन जातील ते. आता तुम्हाला एकच महिना झालाय ना.
हां, एक महिना झाला आहे.
होईल ते, तुमची इम्युनिटी हळूहळू बूस्ट होते आता. थकवा वगैरे तर गेलाच असेल.
हां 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 थोडं म्हणजे दिवसभर असं थकवा येत नाही की थकले आता मी आराम करते, असं काही दिवसभरामध्ये होत नाही.
हां, नाही येणार नाही थकवा.
फक्त रात्री झोपलं का सकाळी उठताना त्रास होतो एवढंच.
हां, नाही बाकी होईल ते हळूहळू. आता काही तुम्हाला एक महिना झालाय ना.
हो.
च चालेल, पाठवतो मी तेच पत्त्यावर तुम्ही टाकलाय त्या पत्त्यावर टाकायचं ना.
हां, तोच पत्ता ना तुम्ही तुमच्याकडे सेव्ह करा आणि त्याच पत्त्यावर अजून दोन जणांचं पण आहे, पण त्यांचं मला आता ते काय म्हटले दिवाळीनंतर मी हो फोन करते म्हणून अजून त्यांचा फोन लागलेला नाही. म्हणजे कसं आहे दोन तीन दिवसामध्ये येणार तर मग आपलं पेमेंट रेडी ठेवायला पाहिजे ना, म्हणून असं सांगितलं होतं.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. हो, चालेल चालेल.
हां, मी ऑर्डर क करते म्हटले, पण तुमच्याकडे पेमेंट रेडी पाहिजे. जसं पोस्टमॅन आला की लगेच त्याच्या हातात पैसे देऊन आपलं पार्सल घ्यायला, आहे का नाही.
हं. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ऑर्डरसाठी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा कॉल पण करू शकता. आपली समस्या सांगून स्पिरुलिनाच्या माध्यमातून आपणही आपली समस्या सोडून घेऊ शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.